कुणी आमची संघ पाहिलेली आहे, अजून जंग पाहिलेली नाही. ती योग्य वेळी जंग कळेल.
तुमच्या जंगाला आम्ही घाबरत नाही. ही दादागिरी तुमची आम्ही तासगावात येऊन मोडणार.
खासदार म्हणतात माझी संघ बघितली आता जंग बघा, मात्र खासदारांना गुंडगिरी व दादागिरी करायला निवडून दिलं नाही. या जंगाला आम्ही घाबरत नाही. तासगाव येथून तुमची गुंडगिरी मोडून काढू, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार vishal patil यांनी देत तुफान फटकेबाजी केली आहे. तर झाल्या गेल्या चुका माफ करून jayant patil, vishwajit kadam व सुमनताई पाटील यांनी साथ द्यावी असं आवाहन देखील त्यांनी केलंय. स्टेशन चौकात vishal patil यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आयोजित केलेल्या सभेमध्ये ते बोलत होते.
तुम्ही खासदारांचे आपला रिपोर्ट कार्ड तपासा. किरकोळ असे शे दीडशे प्रश्न विचारले असतील, कुठल्याही विषयात त्यांचा सहभाग नाही. अहो, तुम्हाला दिल्लीला पाठवले खासदार म्हणून लोकांचे प्रश्न मांडायला. sangli दादागिरी आणि गुंडगिरी करायला तुम्हाला लोकांनी निवडून दिलेलं नाही. परवा बोलले आमचा संघ बघितलाय, आता जंग बघा. आता जंग म्हणजे धाडशी जरा बोलणं झालं. मला त्यांना विचारायचं आहे, तुमचा जंग म्हणजे नेमका काय? कमरेला बंदूक लावून फिरलं म्हणजे काय खूप धाडशी झालं असं तुम्हाला वाटतंय का? सुमनताईंसारख्या महिलेला कार्यालयात कोंडून बाहेर दगड टाकणं म्हणजे तुम्हाला काय धाडस वाटतंय? ही तुमची मर्दानगी म्हणायचं का? तुमच्या जंगाला आम्ही घाबरत नाही. ही दादागिरी तुमची आम्ही तासगावात येऊन मोडणार. sangलीपर्यंत तुमची आता चालायची नाही. वसंतदादांच्या जिल्ह्यात दादागिरी फक्त वसंतदादांच्या प्रेमाचीच चालते. ही sangli ची जनता तुम्हाला आता दाखवल्याशिवाय राहणार नाही. मला एक साहेब कळलं नाही, मला खूप काळजी वाटायची. मला आपलं हौस आहे राजकारणाची, म्हणून मला तिकीट कोणतरी देईल. पण या काय तिकिटासाठी मला जे झगडावं लागले ते न सांगण्यासारखं झालं. मी व्यासपीठावरती सर्वांना झाडीचा शुक्राचार्य म्हटलो होतो, असं दोन मिनिटं समजा. कारण मला नेमकं कळलं ना की मला एवढा विरोध का आणि खासदार एवढं मला का घाबरतंय हे मला आजपर्यंत कळत नव्हतं. विशाल पाटलाला उमेदवारी मिळू नये ह्यासाठी त्यांनी sangli जिल्ह्यातले नव्हे तर भारतातल्या प्रत्येक महाराजाकडे जाऊन पाय धरून आले. मात्र वसंतदादांवर प्रेम करणारे एक महाराज raju shetti त्यांच्याकडे जायचे ते राहिलेच.
आणि म्हणून शेट्टी साहेबांनी मला या ठिकाणी उमेदवारी दिली. पण विशालला काय विरोध मला कळत नाही. काल एकटा सांगतो, vishal patil तुम्हाला लोक नको म्हणतात, तुम्ही जयंत पाटलांसारखे धूर्त आहात, आबांसारखं भाषण करतात, कदम साहेबांसारखे धडाके मारतात. आता तशी माझी काही परिस्थिती नाही, त्यामुळे मी माझी माघार घेतो. मी साधा भोळा माणूस आहे. वसंत दादांचं रक्त थोडंफार असल्यामुळे अधूनमधून माझ्या जरा अंगात येते दादांचं, म्हणून बोलतो, माझ्या आडवं येऊ नका. ही मला भाजपच्या लोकांना विनंती आहे. आणि मी कालच्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यात बोललो की एवढ्या मनापासून जर सर्वांनी काम केलं तर हा वसंतदादांचा, बापूंचा किंवा कदम साहेबांचा आणि प्रकाश बापूंचा हा जो वाद आहे तो ह्या ठिकाणी मिटला पाहिजे. ही माझी प्रामाणिक भावना आहे. आणि मी मागाशी धाडसाचा विषय केला, गुंड सोबत घेऊन फिरण्याला धाडस म्हणत नाही. आपली चूक कबूल करून दोन पावलं मागे घेणं, गरजेला माफी मागणं, ह्याला धाडस लागते. आणि म्हणून ह्या ठिकाणी मी सांगतो धाडसानं की माझं चुकलं असेल, तुम्ही वडीलधारी आहेत, नेतृत्व करणार आहेत, तुम्ही मला सामावून घ्या. शेट्टी साहेबांनी घेतलेलं आहे, jayant patil साहेबांनी, सुमनताईंनी आणि vishwajit kadam आंनी सुद्धा आता सामावून घ्यावं. निश्चित आज तुम्ही घेतलेला निर्णय हा काय ठरवेल? vishal patil जाहीर सभेत सांगतोय की वसंतदादा घरावर केलेलं प्रेम वाया जाणार नाही. येणाऱ्या निवडणुकीत जोरदार बॅटिंग करणार. मला वाटलं दादाच्या नातवाला हातावर लढा लागेल, हातावर बांधलाय घडा आणि दोघात मिळून घेतले आता बॅट. आयपीएलचा सीझन आहे, रोज टीव्हीवर बॅटिंग आहे, रोज sangli च्या लोकसभेच्या मैदानात बॅटिंग करणार, रोज छक्के मारणार. तेवीस एप्रिलला निवडणूक, बॅट जिंकणार, बॅटच जिंकणार.